विल्होळी परिसरातील अज्ञात खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपीला गुन्हे शाखा युनिट 1ने त्र्यंबकेश्वर येथून ताब्यात घेतलंय. 13 मे रोजी विल्होळी जैन मंदिर नाशिक मुंबई हायवेच्या बाजूला टेकडीजवळ एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला होता. मयत इसम याचे नाव सूरज उर्फ पप्पू काशीनाथ घोरपडे, कामगार नगर, सातपूर असल्याची माहिती समोर आली. या अज्ञात इसमाचा धारदार शस्त्राने ठार करत खून झाला होता. याबाबत तालुका पोलीस ठाणे नाशिक ग्रामीण येथे गुन्हा रजिस्टर नंबर 69/25 भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 201, 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली. सदरचा गुन्हा हा शशिकांत गांगुर्डे तसंच त्याच्या साथीदारांनी केला असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या आदेशान्वये पथक तयार करून पथकाने 13 मे रोजी बुद्धविहार काचुर्ली तळेगाव येथून गांगुर्डे याला ताब्यात घेतलं. या गुन्ह्याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता सदरचा गुन्हा त्याने साथीदारांसमवेत केल्याची कबुली दिली. पुढील कारवाई कामी गुन्हे शाखा युनिट 1ने नाशिक तालुका पोलीस ठाणे नाशिक ग्रामीण यांच्या ताब्यात गांगुर्डे याला दिलं असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कट, हिरामण भोये, चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, महेश साळुंखे, नितीन जगताप, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, मुक्तार शेख, धनंजय शिंदे, जगेश्वर बोरसे, सुकाम पवार यांनी पार पाडली. Star 24 fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.